काय झालं ते?
चोरी झाली.
कोणाकडे? कधी?
सांगा ना, पेपरात येतं ना, न्यूज मध्ये आण ना.
आज? हं, कोण होतं इथे?
मित्र आहे बा, मी आताच आलो ना.
हो, कसं झालं सांगा ना तुम्ही. आता शेजारी आहे म्हणून तुम्हाला विचारतो.
मी इकडे सांगायचो हे झाली.
हो,
आता मी आलो, मी आता मला कळलं मी.
कोणतं आहे घर? तुमच्या घरी झाली चोरी? किती वाजता झाली?
तीन पावणे पावणे तीनला मी बाहेर गेली.
कोण कोण असतं घरी?
घरी आता माझे मिस्टर आणि मी. आज शनिवार असल्यामुळे सकाळची स्कूलमध्ये जाऊन आली मी आणि पावणे तीनला बाहेर निघाली. नाक्यापर्यंत गेली, तिथून आली, एक घरी जायचं होतं एका, तिथे गेली. तिथून पंधरा वीस मिनिटात वापस आली. म्हणजे तीन पंचावन्नला ते लोक इथे होते.
घरात होते.
हो, एक घरात होता, एक बाहेर बसला होता.
तुम्ही?
मी बाहेर आली, बाहेर गाडी ठेवली, तो बसून दिसला म्हणून मी त्याच्याकडे बघितलं. हा का बरं एकटा बसून आहे त्याच्याकडे?
हं.
आणि हा बोलत होती मी, तर हा एकटा बसून आहे. तर मग मी इकडे मागं पाहत होता आमच्या घराकडे.
हं. हं.
दार उघडं दिसलं मला आणि गेटला लॉक होतं आणि दार उघडं होतं इथं बाहेरून गेटवर.
हं. हं.
आणि मग तिथून बघितलं तर मी म्हटलं यांना म्हटलं तर मग ते उघडं आहे. मला वाटलं माझा मुलगा आला असं म्हणून. जेव्हा गेटकडे बघितलं तर गेटला लॉक होतं.
हं.
म्हटलं आपल्या घरात कोणीतरी आहे.
हं.
मग आम्ही तसंच आरडाओरडा करायला लागलो. तो मग उठून तिकडे गेला आणि त्याचा दुसरा गाडीवाला तिथे उभा होता, त्याला असं असं करून त्याने बोलावलं आणि तो त्याची गाडी आणली त्यानं.
हं. हं.
आणि मग हा घरात होता तर तो तिकडून आला आणि चाकू काढून यांच्यासमोर उभा राहिला.
हं.
मी हातात वीट घेतली आणि मी त्याला मारणार, तेवढ्यात म्हटलं आता यायच्या समोर आहे तर चाकू यांना मारेल म्हणून वीट पुन्हा मी खाली टाकली आणि यांना बाजूला सावरतच हा घरातला निघून उडी मारली गेटवरून.
हं. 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 हं.
आणि मग ते बस गाडीवर बसले ना गेले इकडून.
कोणती गाडी होती?
बाईक होती.
किती लोक होते?
तीन, दोन तर इथंच होते, एक माझ्या घरात होता, एक तिथं बसून होता आणि एक गाडी चालवत आला.
आणि अच्छा, काय काय चोरीला गेला?
चोरीला गळ्यातले ही पोत गेली आहे छोटीवाली आणि कानातले पण गेले आणि दोन तीन जोड होते कानातले, त्यात दोरलं पण होतं एक साधं, ते गेलं आणि पैसे होते काही कॅश, ती गेली.
हं. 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 सी सी टी व्ही नाही आहे तुमच्या घरी?
सी सी टी व्ही आहे इथे, कॅमेरा होता पण हा बंदच होता.
हं.
ती बटन बंद होती, बटन बंद होती आणि तो त्याच्यात काहीतरी फॉल्ट आला होता, मग आम्ही बंदच ठेवत होतो.
काय नाव तुमच्या कुटुंबाचं पूर्ण?
पूर्ण माझं नाव पूर्ण शशिकला उमेशराव सायरे. शशिकला उमेशराव सायरे.
एरिया कोणता आहे हा?
हा Chandna layout, Karla road, Chandna layout, Chandna layout. हो, सहयोग कॉलनी.
हो, त्यांच्याजवळ चाक चाकू होता त्यांच्याकडे?
हो, दोघाही जवळ होता. हा घरातून निघाला, याच्याकडे पण होता.
तेव्हा तुम्ही जेव्हा आले घरी तेव्हा तुमच्यासोबत मिस्टर होते?
हो, आम्ही दोघंही सोबतच गेलेलो ना.
ओके.
इथे लेटूनच होती, लेटली मी अडीच वाजेपर्यंत.
हो, हे बटन बंद होती ना, आता बहुतेक सुरूही नव्हता तो, असं वाटतं मला काहीतरी फॉल्ट आला होता मागं, तर मग हेच नाही केला.
ज्यावेळी घरात अ, प्रवेश केला त्यावेळी चोरट्यांनी तुमच्यावरती जेव्हा अ, चाकूचा वार केला तेव्हा तुम्ही नेमकं काय केलं?
हम्म. घरात घरात नाहीच केला त्यांनी वार.
हं.
गेटला लॉक होतं, आम्ही बाहेरच, तो एक जण बसून होता, त्यांनी तो वार करणं सुरू केला होता तिथे, म्हणजे चाकू दाखवला आणि आम्ही त्याला प्र म्हणजे प्रतिकार करत होतो. प्रतिकार म्हणजे तो घरात होता ना एक जण, मग त्याने त्याला आवाज दिला आणि तो बाहेर निघाला मग उडी टाकून गेटवरून.
चोरटे किती वयाचे असेल?
ते पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान आहे.
नाही, तो समोरचा हा पंचवीस ते तीसच्या दरम्यान होता.
हां,
तुम्ही अ, तु- तुम्ही पण तेव्हा त्यावेळी सोबत होतात.
हां, हो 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 हो.
अ, नेमकं कसं घटनाक्रम कसं?
अं, म्हणजे घरात जो गेलेला होता तो पंचवीस ते तीसच्या दरम्यान होता आणि तिथे जो बसून होता तो म्हणजे तीस ते पस्तीस ते पस्तीसपर्यंत, पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान तो होता.
पस्तीस पर्यंत असेल.
तो तिथे बसून होता. आणि मग ज जसं आम्ही आलो तीन पन्नास तीन वाजून पन्नास मिनिटांनी, तसं त्याला मी म्हटलं इथं हा नवीन कोण आहे, तर तो उठला आणि तिकडे गेला आणि एका जणाचा आवाज म्हणजे हात दिला गाडीवाल्याने आणि याला पहिलेच मेसेज की बाबा
तिकडे गेला.
म्हणजे घराच्या बाहेर होता तेव्हा?
हां, आम्ही घराच्या लॉक
आम्ही बाहेरच होतो ना, गेटला
नाही
खोलून
लॉक होता.
नाही, तो तो कुठे होता?
तो तिथे काय तिथे बसून होता
तो बाहेर होता ना एक.
घराच्या बाहेर तुमच्या?
हो हो,
घराच्या बाहेर, ते हे आहे ना बेंच, त्या बेंचवर बसून होता.
हं. आणि एक अ, आतमध्ये होता आणि दरवाजा?
एक आतमध्ये होता.
ओपन होता.
दरवाजा म्हणजे हे त्यानं तोडलं आणि लॉक म्हणून दरवाजा ओपन होता.
हं. हं. आणि अ, हे सगळं किती वेळात केलं त्यांनी?
हे पाच मिनिटात नाही, आतमध्ये आता किती वेळ तो तेव्हा
नाही नाही नाही, अ, तुम्ही जाण्याचा वेळ आणि हां,
आम्ही तीन वाजता गेलो आणि तीन पन्नासला आलो.
म्हणजे पन्नास मिनिटात हे सगळं त्यांनी.
सगळं केलं.
तर अ, ओळखू शकता त्यांना?
आता या- याला तर मी त्या गाडीवाल्याला ओळखू शकत नाही, हा मागून आला यालाही थोडंसं ओळखू शकत नाही, समोरच्याला ओळखू शकतो म्हणजे तो तिथे बसून होता.
कुठली होती बाईक?
हां, बाईक मला एका जणानं सांगितलं लाल पल्सर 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 होती म्हणे.
पल्सर होती पक्का?
हम्म.
तो बाहेर गेला, म्हणजे आडवा गेला, बसून होता पहिले बेंचवर, मग तो बा तिकडे गेला रोडवर तिकडल्या, आणि तिथून आल्यावर त्याने चाकू काढला आणि जो घरात होता त्याला आवाज दिला. त्याच्या हातात चाकू असल्यामुळं मी वीट पण हातात घेतली, पण यांच्यासमोर चाकू त्याने धरल्यामुळं मी ते वीट खाली टाकली आणि यांना थोडं बाजूला सारलं. तेव तेवढ्या वेळात घरच्यांनी उडी घेतली तिकडे गेटच्या बाहेर.
एकदा चोरीस काय काय केलं ते एकदा सांगून द्या.
चोरीस पोत गेली आहे, लॉकेट आणि त्यात त्यात मणी होते आणि कानातल्याचे दोन तीन जोड आहे, त्याच्यामध्ये दोन अंगठ्या पण आहे.
आणि बारा बारा तेरा हजार रुपये आहे रोख रक्कम.
या या इथून इथून उडी मारली
कोणी?
आतमधल्याने.
हां, आणि गेट?
गेट लावूनच होतं ना, आम्ही लॉक गेट लावून होतो.
आणि तो कुठे बसला होता नेमका?
तो तिथे बसला होता. हा बेंच आहे ना, हा बेंचवर बसला होता,
हं. अच्छा.
ह्या बेंचवर बसून होता.
अच्छा.
जेव्हा आम्ही आलो तेव्हा तो इथं बसून होता.
हं.
तर मी आलो तर म्हटलं माझं फाटकाचं लॉक होतं, म्हटलं असं कोणी, मी त्याला म्हणजे असं म्हटलं हा कोण व्यक्ती आहे बा असं म्हटलं, तर तो लगेच उठून तिकडे गेला आणि एका जणाला असा हात केला आणि घरातल्याला त्यांनी आवाज दिला.
हं. हं. हं.
आवाज दिल्यानंतर मग काय झालं, मी कला करत होतो, तो माझ्याकडे चाकू घेऊन आला आणि चाकू असा लावला, आवाज मत करना बोलले. आणि जसा माग मग तो त्या आवाज मत कर, जो जसे त्याने उडी मारली घरातल्यानी फाटकावर, फाटकापाशी, त्याच्या हाती पण चाकू होता, त्याच्या हाती पण चाकू होता. तो चाकू मारण्याचा प्रयत्न करत होता, मी वीट घेतली, हे पळाले आणि गाडीवाला तिथे आला आणि त्या गाडीवर बसून गेले टेबल शीट. आम्ही गेल्यानंतर तो फिरत असं म्हणजे त्यांनी पाहून घेतलं लॉक लावताना असं झालं ते.
अच्छा, त्यांनी पाहून घेतलं. हो.